या सोळा शस्त्र गवळणी मथुरेच्या बाजाराला निघाले. त्यांचा रस्ता अडवला पाहिजे. माझ्या परवानगी न घेता या जी बाजारला जातात यांची काहीतरी छेड काढली पाहिजे.
घ्या ताक, घ्या बाई बोरं, घ्या बाई बोरं, घ्या बाई श्रीखंड, घ्या बाई दूध,
ए ए ताकवारी थांब ग. ए बोरवारी, ए हेरडे, ए श्रीखंड, ए दूधवाली, अगं मी तुम्हाला थांबा म्हणत आहे.
घ्या लस्सी, घ्या लोणचं, घ्या बाई खालचं,
ए लशी, म्हणजे तुम्ही अशा थांबणार नाही.
घ्या बाई माझा घ्या, घ्या बाई लोणी,
या मुलींची काहीतरी छेड काढली पाहिजे.
घ्या सुस्ता.
अगं मी तुम्हाला थांबा म्हणत असताना तुम्ही बाजारला चला.
पेप्सी. अगं बाई मावशी, अगं बाई मावशी, अगं बाई मावशी.
आणि तुझी तू हात घे. तुला काय माहितीये का?
काय
अगं आता महाराष्ट्रातच नाही तर देशात स्वच्छता अभियान चालू आहे. रस्त्यात हागणाऱ्याला पाचशे रुपये दंड आहे आणि बघणाऱ्याला दोनशे रुपये बक्षीस आहे.
मग वरचं तूच घेत असशील ग?
मला रस्त्यात हगवतीस आणि पाचशे बक्षीस घेते.
आणि वरचं दोनशे कोण घेतंय ग रोज?
कुठलं कुठलं नवा तशी का करायला लागली शिकडी?
हा, हा. हा? आता सांगितलीस का? अगं बघ ना इकडं.
बाई, काय हा प्रकार? लय वडलय काय?
अगं लय जोरात धरले ग.
बाई, काय हा प्रकार?
अगं बघ ना ग.
इकडे.
अगं. अय्या अय्या.
अय्यो अय्यो, लय कणाय लागली आहेस काय? लय वडतोय काय? ए, सोड. अय्यो
काय ग,
नवा,
तुला वरडायला काय झाले?
तिला लय त्रास दिलास काय? दोन तीन वेळा तिने तसं केलं. अय्या अय्या, लय वडतोय ना, धरणार आहेस काय?
त्या मुलीची तू कड धरून जे बोलतीस, तिची बाजू धरून जे बोलतीस, काय ग?
मी ह्यांची प्रमुख आहे, प्रमुख, मेळ्याची मेन प्रमुख.
म्हणजे मेळ्याची मुख्य मालकीन.
अय्या, मी प्रमुख आहे ह्यांची, सगळ्यांची मेन मी आहे. अय्या,
तू मेलायस हो?
मग मी आहे ना पुढे त्याला.
मग तो आलो.
काय ग, या मुलीचा हात धरला, तुझी ती बाजू धरून बोलतीस कशाबद्दल?
सगळ्यांची मेन मी आहे सांगितलं ना.
पण धरला, तुला विचारून धरायला पाहिजे होतं का?
हा अय्या, आणि मग
अगे
नव सगळ्यांची मेन आहे म्हटल्यावर हे सगळ्यांची कड घेणार तुला धरायचं आहे काय?
हा?
धरणार आहेस
अगं त्या मुलीचा हात धरला तो जागा चुकीचा आहे का ते तर सांग मला.
नाही? धरणार आहेस काय?
हो धरणार,
अगं त्याला म्हणा जागा चुकलायस तुम्ही, धावते की तुला जागा.
हा हा हा, नवा बाई माणसाला कुठे तर ह्याची तर अक्कल.
अशी म्हण की तू त्याला दम दे ग, दम दे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे त्या मुलीचा हात धरला तो जागा चुकीचा आहे, अशी व्यवस्थित बोलली तर मला बोलता येईल.
धरणार आहेस काय?
हो धरणार ना.
खडा कर, खडा कर, कर की खडा.
काय काय खडा कर, काय
आता कशाने धरलं होतं?
हातानं
मग हातात की बारकाच कळत नाही. अय्या,
ताटव.
खडा कर, नीट कर, अजून ताटो ताटो, खडा कर.
बास का ग, बास का ग, अगं बास का?
आता ह्याच्या पलीकडे ताटत नसेल,
जायची थोडी.
म्हणजे ह्याच्या पुढे ताटत नसेल म्हटलं.
माझा हातच तेवढा आहे.
हा हा,
मला सांग, मी आता हात वर केला, हा केला, हा
नीट कर, खडा कर, दमान खाली येऊ दे, गडबड करू नकोस, दमान येऊ दे, येऊ येऊ दे खाली.
खाली नाही करत, म्हणजे तो माझा जागा चुकीचा होता, आता तो बरोबर सांगणार आहेस.
नेमकं तुला त्या जागेच्या ठिकाणी
बास का म्हातारी,
येऊ दे. हे रठवण्या,
बास का म्हातारी,
आता धरतोय बर का. येऊ दे खाली, येऊ दे. ऐ रक्कबरू, आता धरतोय.
बास का म्हातारी,
हे रफाकड्या,
बास का म्हातारी.
दमान आता धरतोय बर का. येऊ दे, येऊ दे खाली. आ धर इथं. आ, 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 अरे सोड घ्या.
ना
धरायला सांगितलं आणि बोंबलायला लागलीस.
तुला कोणी जरा सांगितलं किती जरा माझ्या खाली तर तुझी खाली करतोस.
माझा हात कुठवर आलता?
हिथं हिथं आणला होता का नाही?
हा, अजून खाली होती म्हणली ना, म्हणून खाली गेला.
हिथं आणलं होतं का नाही? खाली हा अजून खाली खाली गेला.
मला हे सांग,
नवा एवढा जे तू आम्हाला दम देऊन बोलायला लागलायस, असा कुणाचा खोंड आहेस?
ए, कुणाचा कोण आहे?
हा, कुणाचा कोण आहेस?
हा.
मी कोण आहे?
हा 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 हा
प्रथम मला हे सांगा, हा तुमचा मेळा कोणाचा?
जगते
गवळणीचा म्हण.
गवळणीचा आहे, गवळणीचा गवळणीचा आहे.
गवळणीचा आहे, गवळणीचा.
म्हणजे हा गवळणीचा मेळा एवढा थाटमाट करून, एवढा शृंगार करून तुम्ही चाललात कुठं ग?
हा. मथुरीला.
हा मतरी हा मतरी
मथुरीला.
आज जाता येणार नाही, जाऊ देणार नाही,
हा अगं जातोय ना, नाही जाऊ देणार नाही म्हणते.
काय म्हणते बघ क्या गो?
जाऊ देणार नाही.
अगं का म्हणून का जाऊ देणार नाही?
का कशाबद्दल तुला?
का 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 बघा तुला?
माझा हुकूम आहे आणि तुम्हाला जाता येणार नाही, जाऊ देणार नाही,
ए अरे एवढं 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 जाऊ, एवढं जाऊ, एवढं जाऊ, एवढं जाऊ,
एवढं सुद्धा जाऊ देणार नाही.
एवढं एवढं
अगं वाईट जाऊ.
अगे तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही.
हा एवढं हे जाऊ दे, एवढं जाऊ दे.
नाही,
बरं एवढं जाऊ, एवढं जाऊ दे, जाऊ दे, आता जाऊ जाऊ.
तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही,
एवढं जाऊ दे, एवढं जाऊ दे.
तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही,
हो का, इकडे बघ, एवढं जाऊ दे, एवढं हा एवढं हा म्हणजे एवढं एवढं
तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही,
अय्या एवढं एवढं नाही म्हणतोय. ए पोरीनो, एवढं सुद्धा जाऊ दे,
ए अगं इकडे की. अगं जाऊ दे मला. ह्याच्यापाशी.
एवढं सुद्धा नाही
जाऊ देणार नाही.
का नाही म्हणतो ग?
म्हणजे तुला काहीच नाही.
अरे तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही.
मोकळा आहे बघ तो.
मी कार तुमचा रस्ता अडवला?
का कशाबद्दल?
तुम्ही सोळा सहस्त्र गवळणी एवढा थाटमाट करून तुम्ही मथुरीच्या बाजार निघाला, पण तुम्ही मला ओळखलं नाही म्हातारी.
हा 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 होय होय होय. नाही नाही
मी कोण आहे मला विचारलं नाही.
नाही, कोण कोण नाही.
कोणा विचारते का?
अगे ज्यानं तुम्हाला केलं तुम्ही
ओके, अगं काय म्हणते, ज्यानं तुम्हाला केलं ते बी
काय केलं ग? अगं काय केलं? काय केलं?
हिला केलंस? ए हिला केलंस का? हिला हिला केलंस?
केलं केलं हो केला,
हिला
तिला सुद्धा केलं,
नाही म्हणते, केले देणार नाही वाटत. नाही म्हणते, नाही नाही केलं म्हणते. हिला हिला केलंस?
तिला सुद्धा केलं.
हिला हिला
अगे तिला तिला सुद्धा केलं.
हिला किती वाजता केलंस?
रात्री दोन वाजता केलं,
म्हणजे पाठी पाठी म्हणजे चारच्या आधी दोन.
दोनच्या दरम्यान. हा,
आणि हिला हिला
तिला तीन वाजले असतील म्हातारी.
म्हणजे तीनचं टायमिंग असं म्हणजे तासाचा गॅप आहे.
तास तासाचा गॅप आहे का?
तिला लई केलंस काय?
श्री नामदेव चव्हाण सिद्धेवाडीकर यांच्याकडून हलगीवादक प्रभाकर खिलारे तिसगीकर यांच्यासाठी एकशे एक रुपयाचा प्रेझेंट आला आहे.
वाया
धन्यवाद.
हिला हिला केलीस?
तिला सुद्धा केलं.
आयला तिला लय केलंस वाटतं.
का?
अरे वाळायला लागले बघ कशी. हे हे ना केलीस?
तिला सुद्धा केलं.
हे जे ते राहतं, केलं म्हणते, केलं होय म्हणते, केलं म्हणते, केलं केलं.
तिला चार वाजता केलं म्हातारी.
आणि मला हा?
म्हातारी तुला पहाटे पाच वाजता केलं.
हा?
ज्यावेळी मी तुला करत असताना तुझी अवस्था पाक बिघडून गेली होती.
हा? काय सांगतोस काय?
काय केलं ग?
अगं पाक बिघडली तुमची अवस्था. म्हणजे मी टाचा घासत होती काय?
काय काय झालं?
हा? टाचा टाचा घासून वर
बहुतेक बहुतेक
मी वर- वर- म्हणत होती का तुला?
काय ग
आता मला बस, आता मला बस.
केलं म्हणजे काय ग?
म्हणजे तूच म्हणतो की केले.
अगं ज्यानं तुम्हाला निर्माण केलं तुम्ही.
अगं हे निर्मावाला आहे, निर्मावाला आहे.
काय काय
ते टीव्हीला ऍडव्हर्टाईज लागत नाही का?
कुठली का?
वॉशिंग पावडर निरमा,
हे नाही
अगं निर्माण केलंय म्हणते तुझ्या.
त्यातला ना. हा हा
म्हातारी, या कणगडीन मी काय केलं?
हे ना, ए, हे ना का
हो
ह्याची काय भानगड आहे ग?
मला मला माहिती आहे.
काय ग?
अगं ही जी पोरं बाळ शाळेला जायची, बायको तुटीला जायची, आणि हे काय करायचा?
हा हा काय
धर कोंबडी की घालवाट, धर कोंबडी की घालवाट, अंडी बघायचं, अंडी बघायचं.
अंडी बघत होतो व्हय ग?
अगं ते नाही, या कणगडीन मी काय केलं?
काय
काय केलं
ज्याला गोवर्धनगिरी पर्वत म्हणतात त्या कणगडीने मी उचलला, तोच मी
बया? कसं गो?
म्हणजे होय?
गोवर्धन गिरधारी मोहन मुरलीवाला.
अगे आपला आवडता देव, अगं कृष्णदेव आहे पोरीनं.
कोणता? हा
अगं कृष्णदेव आलाय.
हा
देवा,
काय ग?
ए देवा,
काय
अरे माझ्या देवा, अगे आपला आवडता देव आहे कृष्णदेव.
काय अगं देवच आहे.
ए देवा,
हो का म्हातारी?
लाडा चाललीस काय?
ए ए माझ्या देवा, पोरीनो देवा आपला देव
हा.
हो हो, आता बहुतेक तो मला ओळख.
ओळखलं ओळखलं.
अरे माझ्या देवा, ए देवा, ए माझ्या देवा,
काय ग तू वकारे काढायला लागलीस का माझी?
मला लय आनंद झाला,
म्हणजे मी फार दिवसातून तुला भेटलो, माझी तुला ओळख पटली म्हणून तुम्हाला प्रेमानं कवटाळायला लागलीस, आलिंगन घालायला लागलीस.
लय लय आनंद झाला. अरे माझ्या देवा,
लाटकी लाटकी.
देवा, ते देवा, आंघोळ करून किती दिवस झाले?
हा हो, मी आंघोळ केली नाही.
मग आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
अगं मी कोण आहे?
हा हा हा
जळी स्थळी काष्टी पाशानी भरून उरलेला, बारा तास तुमच्या जवळ असणारा,
होय, बारा तास आमच्या बरोबर तमाशात असते, आम्हाला माहिती आहे.
कायम तुमच्या जवळ असतो.
हा हा हा
म्हातारी मी तुम्हाला माझी माहिती सांगतो, म्हणजे मी कोण आहे तुम्हाला कळेल.
खरे ओळख सांग. हा
म्हातारी,
खरी बोला, खरी सांग.
कुरुक्षेत्राच्या मैदानावर ज्यावेळी श्रीकृष्णानं अर्जुनाला बोध केला
हा हा
तोच तुम्हाला थोडक्यात काव्यांजलीमधून सांगताय का?
हा हा कशात ना काव्यांजली?
काव्यांजली. हो.
हा, काव्यांजली, काव्यांजली सर,
काय
काव्यांजली वाजव, काव्यांजली.
म्हणजे काय ग?
काव्यांजली?
हा
म्हणजे काय विचार?
मी तुला थोडक्यात एक बोध करणार आहे.
बुध बुध
हा? बोध बोध म्हणजे मी तुम्हाला माझी माहिती सांगण्यासाठी. माणसानं माणसाला कधी कमी लेखू नये, कारण माणसाचा जन्म एकदाच असतो, म्हणून माणसाला माणसाने कधी कमी लेखू नये.
हा हा हे हे करा, हे खरं, हे खरं.
म्हातारी मी सांगताय,
सांग.
गुलाब पुष्पाने
गुलाबानं पुष्पाला अंडे म्हणतोय. हो, गुलाब पुष्पानं
ए
गुलाबानं पुष्पाला काय केलं?
का गे?
तो काय म्हणलं ऐकलंस का?
काय म्हणला?
गुलाब पुष्पानं
हा, नाव सवत घ्यायला सगळं
गुलाबराव अशी म्हण.
तुला काय कळावं?
सगळी त्यांचीच आहे ती.
गुलाब, आणि त्या गुलाबाला काय म्हणतात? पुष्प, म्हणजे त्याला फुल म्हणतात सगळे.
हा हा म्हणजे तो गुलाब तासगावचा गुलाब नव्ह काय?
होय, तुलाही जरा आहे ती.
तो छाया छाया हा, एक अजरामर नाव असणारा माणूस छाया नागजकर, त्यांचे वडील आहेत, वडील आहेत वडील.
लय मारीन ताणून. माझा माझा पप्पा पप्पा.
पप्पा तुझा पप्पा आहे बर.
आणि माझा आजोबा.
आजोबा, पप्पा, डॅडी.
सगळ्याला मिळून काय म्हणतात? गुलाब पुष्प.
खरी माहिती सांग.
गुलाब पुष्पाने सदा फुलीला कधी कमी लेखलीच नाही. रंगी बेरंगी फुल पाखराणी रात किड्याची रंग शोधलीच नाही. समुद्रात विलीन होताना नदीना उगमस्थान कधी विसरलीच नाही. मधुर कंठाच्या गान कोकिळीनं काऊ काऊ कवळ्याची कधी छेडलीच नाही. थोय थोय नाचणाऱ्या मोर पिसाऱ्याने पंखा इतरांची कधी मोजलीच नाही. गगनी उंच भरारणाऱ्या घारीनं वटवा गुळाला कधी कमी लेखलीच नाही. म्हणून माणसाला माणसानं कधी कमी लेखू नये.
हे खरं.
म्हणून मी तुमची वाट काढवली तर मी तुमच्याकडून माझी एक अपेक्षा आहे, ते म्हणजे कोणती?
का कशाबद्दल काय
तर मला तुमचं दान पाहिजे आणि मी तुम्हाला दान मागण्यासाठी आलेलो आहे.
पोरीनो, ए पोरीनो.
आया.